भयानक उपकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भयानक उपकार आहे. आंध्रातला माणूस अमरावतीत येऊन खासदारकीला उभा राहू शकतो, पण ज्या गावचा माणूस त्याच गावचा सरपंच होऊ शकतो, इतर कुठला नाही. हा घटनेने दिलेला अधिकार आहे. नाही तर ह्या लोकांना कोणाला बी सरपंच केला असते, तुमच्या गावात आणून बसला असते पाठवे ह्यो तो सरपंच मरा. ते घटनेचे उपकार आहे, दुसरा चालत नाही. सरपंच एक माणूस असा आहे चेकवर सही करतो, बाकी पुढाऱ्याला चेकवर सही करता येत नाही. मग त्या ग्रामसेवक मग ऐकायला मी मानले त्यांना वडाचे रोग. दोनच मिनिटात आटपितो, आता उशीर झाला, तुम्हाला जेवायचं, मी खाऊन घेतलं, मी लय कपटी आहे, मला माहिती उशीर लागत, मी मागे गेलो खाऊन आलो, पण तुम्हाला भुका लागल्या. मग माझ्याकडे लाऊडस्पीकर द्यायला दौंडी, दौंडी द्यायला अठरा लाऊडस्पीकर आहे असे सगळ्या गावात ऐकू जात. तीस कर्मचारी आहे, प्रत्येक गावाला तीस पस्तीस कर्मचारी आहे, सगळ्याला थंब आहे माहित. आरोग्याचा डॉक्टर असो, माणसाचा डॉक्टर असो, लाईनमॅन असो, त्याचे तलाठी असो, मास्तर असो, सगळ्यांनी थंब दिलाच पाहिजे, सगळ्यांनी हजेरी दिलीच पाहिजे. सरपंच करतं काय? चाळीस सीसीटीव्ही कॅमेरे, सगळं गाव दिसतो पंचायतमध्ये. बाई घराच्या बाहेर निघली का पहिले पदर घेती, ती मध्ये नाही तर त्या मेल्याला तिथे दिसतात. सत्तावीस ठिकाणी बेसिन आहे मा इथं रस्त्याला, रस्त्या रस्त्याला सत्तावीस ठिकाणी बेसिन, गल्ली गल्ली थुकायला. आपण म्हणतो इथे थुकू नका, इथे कचरा टाकू नका, माहित तसं नाहीये. प्रत्येक बेसिनला पाणी आहे आणि प्रत्येक बेसिनवर लिहिलेलं आहे इथं थुका, इथं थुकू नका नाही, इथं थुका. हे इथं करू नका म्हणणारे लोक आहे ना, हे निव्वळ मूर्ख.